धर्माबाद सहकारी सोसायटीची निवडणूक झालेली होती तेव्हा चेअरमनपदी कैलासवासी विनायकराव कुलकर्णी यांची निवड करण्यात आली होती, पण त्यांचे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी निधन झालं. तेव्हापासून चेअरमन पद हे रिक्त झाल्यामुळं दिनांक नऊ गुरुवार रोजी सहकारी सोसायटीच्या निवडणूक विशेष सभा घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये बारा संचालक पैकी शेतकरी विकास पॅनलचे सात संचालक यांच्या एकमतानं लक्ष्मण हरिभाऊ उल्लेवाड संस्थेच्या चेअरमनपदी आणि व्हाईस चेअरमनपदी चातरबल मोगलाजी पोशेट्टी यांची निवड करण्यात आली. सहकार अधिकारी म्हणून एम टी सावळेसकर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं. लक्ष्मण हरिभाऊ उल्लेवाड यांचा चेअरमनपदी तर चातरबल मोगलाजी पोशेट्टी यांचा बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. संचालक पवार किशनराव गंगाधर, लखमावाड दिगंबर टोपाजी, गोणारकर भोजराम आडेलू, लोखंडे चंपावली लक्ष्मण, विजयाबाई बापूराव पवार, शंकर पाटील रामचंद्र पाटील होटे, किरण नारायण पाटील बेदरे उपस्थित होते. निवड झालेल्या नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे विद्यमान खासदार वसंतराव चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी गोविंदा पाटील जाधव, नरेंद्र रेड्डी बाळापूरकर, विठ्ठल कोंडलवाडे, हावजेकर चंद्र भीम, श्रीकांत उल्लेवाड, संदीप पाटील पवार, प्रकाश लोखंडे, यल्लप्पा पंदेरवाड, साईनाथ बोईनवाड, कपिलवाड पिराजी, सायरेड्डी बोमिनवाड आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी लक्ष्मण हरिभाऊ उल्लेवाड यांची तर व्हाईस चेअरमनपदी चातुरबल मोगलाजी पोशेट्टी यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातनं स्वागत होत आहे. प्रतिनिधी Madhav Hanumante, Nanded, N T V news Marathi.